Ispurli police ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक शेख यांची चौकशी सुरू. चार दिवसापूर्वी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी तडकाफडकी बदली केलेल्या इस्पुर्ली पोलीस ठाण्याचे तत्कालीन एपीआय मुदस्सर शेख यांची खात्यांतर्गत चौकशी सुरू झाली असल्याचं समजतं. त्यांच्यावर अनेक गंभीर तक्रारी झाल्या आहेत. महिला कर्मचाऱ्यांना नाहक त्रास देणे, महिला कर्मचारी यांना चुकीच्या पद्धतीने बोलणे, अपमानित करणे, पोलीस ठाण्यात इतर अंमलदार यांच्यासमोर गैरकृत्य करणे, हद्दीतील लॉज तसेच फार्म हाऊसवरती वारंवार वास्तव्य करून पैसे न देता दमदाटी करणे, हॉटेल व इतर व्यावसायिकांकडून वस्तूंची मागणी करणे, पोलीस ठाणे हद्दीमधील हॉटेलमध्ये मित्र, पै पाहुणे यांच्याकरिता जेवणाची सोय करून हॉटेलचे पैसे न देणे, पोलीस ठाण्यातील कर्तव्यावर असलेले अंमलदार यांना वारंवार अपमानित करणे, प्रभारी असल्याचा रुबाब दाखवणे, पोलीस ठाण्यात तक्रारी देण्याकरता आलेल्या नागरिक यांना उद्धटपणाची वागणूक देऊन दमदाटी करणे आदी गंभीर तक्रारी जिल्हा पोलिसांकडे प्राप्त झाल्या होत्या. एपीआय शेख यांचेबाबत इस्पुर्ली तसेच आसपासच्या गावामधून वारंवार तक्रारी प्राप्त झालेल्या असून सदर तक्रारीनुसार पोलीस अधीक्षक यांनी गोपनीय चौकशी करून पोलीस खात्याची प्रतिमा मलिन होऊ नये म्हणून एपीआय शेख यांची तडकाफडकी बदली करण्यात आल्याचं समजतं. एपीआय शेख यांच्या यापूर्वी नेमणुकीस असलेल्या ठिकाणीही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यावेळी देखील तत्कालीन अधीक्षक यांनी कारवाई केल्याचं समजतं. तसेच त्यांच्यावर अधिकची कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या कारवाईमुळे पोलीस खात्यामध्ये खळबळ उडाली आहे. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी निलोप्रभा जाधव, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.